सात दिवस झाले ना, ते शुक्रवारचा निरोप घेऊन आले.
काय तुम्ही? अरे ऐका, मी काय म्हणतो, हे बघा, हा एक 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 लक्षात घ्या, एक लक्षात घ्या, ए ऐका बघू, सरकारकडे बैठक लावायला लागेल.
आम्हाला बोलायचं सरकारला बोलवायचं.
अहो सरकार हे, अरे ऐका,
आम्ही जाऊन देणार नाही.
अरे अरे ऐका, अरे बाबा रे, अरे ऐका, अरे हो हो, एक ऐक ऐक ऐक, तुम्हाला हा परिसर तुमच्याकडे आहे, तो पहिला समजून घ्या, या भागाचा अभ्यास करा. छत्रपती शिवाजी महाराजांनी जी राजधानी रायगड निवड, पूर्वी प्रबळगड निवडली होती सुरुवातीच्या कालखंडामध्ये, नंतर त्यांना जसं रायगड दिसलं तशी रायगड राजधानी केली. परंतु ते कोकणाच्या व्यतिरिक्त म्हणजे पुण्यात असेल किंवा पश्चिम महाराष्ट्रात असेल किंवा अदर साईड, त्यांनी राजधानी करण्याचा विचार कोकण सोडून केला, कोकण सोडून केला नाही. त्याला कारण काय होतं, ही सगळी जनता ही मायाळू, प्रेमळ, प्रामाणिक, इमानदार, ब्याण्णव टक्के जमीन गेली तरी एकही कोण बोलला नाही. आठ टक्क्यासाठी आमची झुंज आहे. त्याची कारण अशी आहेत, जर कॉर्डिनेट झाले असता तुमचा दोघांचा तर तोही विषय आला नसता. वाईट अनुभव आले, त्याच्यामुळे आम्ही लढतोय. मी तुम्हाला विनंती करेन की जरी शासन स्तरावरती शुक्रवार तुम्हाला अपेक्षित असेल तरी ती बैठक सोमवारी कशी होईल, मंगळवारी कशी होईल या प्रयत्नात तुम्ही असणं गरजेचं आहे. त्याचं कारण जिल्हा अधिकाऱ्यांचे कधी सीओ नाही आहेत, ते सीओ तुमच्या विभागाचे आहेत. तुमच्या विभागाचे सीओ असल्यानंतर अधिकची गोष्ट तुम्ही करू शकता. हा प्रश्न तुमच्या विभागाशी निगडीत असल्यामुळं हे सोडवण्यासाठी तुम्हीच प्रयत्न करू शकता. आणि जोपर्यंत हा प्रश्न सुटत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठत नाही. तुमच्यासारखा एक युवक अधिकारी या ठिकाणी लाभलाय, मी तुमचं कौतुक करेन. मी तुम्हाला विनंती केली की साहेब तुम्ही यायला पाहिजे, तुम्ही एक एक क्षणाचा विलंब न केला, आमच्या मागणीला अनुसरून ज्या काही बैठक झाली ती बैठक सांगण्यासाठी या ठिकाणी तुम्ही आले. मी तुम्हाला विनंती करतो की बैठक जी किरणजींना सांगितली, आपण जरा माईकवर बोलून जर या लोकांना सांगितलं तर ते बरं पडेल.
उपोषणकर्त्यांच्या ज्या काही मागण्या आहेत तर त्याबाबत आम्ही काल पाच ते सहा तास आम्ही उपोषणकर्त्यांच्या सोबत होतो, आपणही होता, आपण पाहिलं. त्यामध्ये उपोषणकर्त्यांनी आपल्या बऱ्याचशा मागण्या आमच्या समोर ठेवल्या ठेवल्या. त्यापैकी काही मागण्या आहेत ज्या महत्वाच्या मागण्या आहेत त्या धोरणात्मक आहेत आणि एक स्थानिक स्थानिक प्रशासनातला अधिकारी एम I D C त्याच्याबाबत काही निर्णय घेऊ शकणार नाही. ही बाब उपोषणकर्त्यांनी समजून घेतली, एवढा समजूतदारपणा दाखवला, त्याबाबत पहिल्यांदा मी उपोषणकर्त्याचं अभिनंदन करतो. परंतु जसं मी म्हणलो की ह्या बऱ्यापैकी धोरणात्मक बाबी आहेत, त्यामुळं हा ह्या बाबी या वरिष्ठ कार्यालय शासन मंत्री उद्योग किंवा एम I D सीच्या वरिष्ठ प्रशासनासमोर ठेवणं आणि त्याच्यावर चर्चा करणं आवश्यक होतं. त्या अनुषंगानं काल आम्ही इथून गेल्यानंतर त्याबाबत आम्ही वरिष्ठांशी संपर्क साधला, त्यांच्याशी वस्तू त्यांना वस्तू जाणीव करून दिली, या सर्व जाणीव करून दिली. त्यानंतर त्यांनी सदर मागण्याबाबत निर्णय घेण्यासाठी शुक्रवारच्या अगोदर बैठक लावण्याबाबत मला त्यांना कळवण्यास सांगितलं कळवण्यास सांगितलं. त्याप्रमाणे मी आज सर्व उपोषण सकाळी मीटिंग झाली, माननीय कडू साहेबांच्याकडे मी आलेलो आहे की त्यांनी शुक्रवारपर्यंत आपल्या मागण्यांच्या संदर्भात ही शासनाकडे मीट माननीय मंत्री उद्योग किंवा किंवा वरिष्ठांच्या बरोबर बैठकीचं आयोजन केले जाईल, त्यामुळं आपण आपले जे उपोषण आहे ते समाप्त करावं ही विनंती आहे.
तर प्रश्न सुटले पाहिजे, मार्ग नाही, प्रश्न सुटले पाहिजे, तोडगा नाही. तोडगा म्हणजे काय, तू थोडा ठेव मी थोडा ठेव तसलं नाही. जे काय आर या पार निकाल निकाल.
आम्हाला नाही जमणार. शुक्रवारपर्यंत आम्ही बाहेर राहणार नाही. आज सात दिवस झाले त्यांच्या सोबत आमच्या समस्या करतो.
तुमच्या भावना लक्षात घेऊन किरणजीने तुमच्या भावना मला
आमच्या गाड्या आम्हाला सोमवारी मीटिंग पाहिजे, नाही तर उद्या लावा तरी चालेल. आत्ताच्या आता आमचा काय निर्णय लावा, दोन दिवसांत काय असेल तो आम्हाला तुम्ही सांगायला पाहिजे. एवढे दिवस तिथे राहू शकत नाही कोण. तुम्ही सात दिवस सांगता का शुक्रवारी पाहिजे का शुक्रवारी?
ऐका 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 ऐका, मस्त मस्त. वायदंडे जरा मोबाईल मध्ये कव्हर करायचं. बोला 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 बोला.
तुम्ही जबाबदार आहात का त्या गोष्टीला?
ए हे माईक द्या त्यांना.
त्यांची जिम्मेदारी कुठं तुमच्या नाही द्यायचं आम्हाला. आमच्या जिम्मेदारी घेऊ शकतात का कोणी?
सात दिवस झाले बाबे, इथं काय करता तुम्ही? काय करता? हा? सात दिवस झाले, दोन दिवस फक्त तुम्ही येऊन दाखवायचंय उपाशी राहून.
शुक्रवारचा निर्णय करायला
ना आमची मुलं मुलं हातपाय जोडतात ना लहान मुलं.
एक एक बोला, एक एक बोला.
नाही, तुमच्या खिशातलं द्यायचं नाही, सरकारचं द्यायचं आहे. हा, टॅक्स भरतोय ना आम्ही सगळ्या गोष्टीचा, पगाराचा टॅक्स, साखरेचा टॅक्स, त्या गोष्टीचा पण तेव्हा आम्ही बोलतोय का?
हे सरकार नाहीये, हे सरकार नाहीये.
हा? सरकार बोला, सरकार उद्या उद्या मीटिंग पाहिजे आम्हाला. उद्या सगळ्यांची जनसमाधी घ्यायची तयारी आहे आमची.
काय अवस्था झाली माहित आहे ना?
शुक्रवार म्हणजे काय, शुक्रवारला आठ दिवस पडल्यात.
आमचे लहान मुलं पाय धरतात पप्पा जाऊ नका, पप्पा जाऊ नका करताना. आम्ही गाडी पुढे जाऊन देणार नाही. आमच्या उडावाशी नाही वाटलं सर. आमचं मिस्टरच नाही राहिलं तर काय करायचं मामा आम्ही? तुम्ही इथं आता स्वतः बोलवा सरकारला. आताच बोलवा सरकारला. नाही नाही.
हे पहा, एक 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 सगळ्यांनी सगळ्यांनी शांत राहा, सगळ्यांनी शांत राहा. तुमच्या भावना लक्षात आलेल्या शांत शांत राहा.
फोन करून बोलवा लागेल.
तुमच्या अरे शांत राहा.
कसा जमल?
तुमच्या भावना ऐका, तुमच्या भावना सगळ्या लक्षात आलेल्या आहेत.
शांत नाही राहणार आता. काल आम्ही गप्प बसलो.
ऐका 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 ताई ऐका, ताई ऐका.
कालच तुमच्या आला
तुमचा ऐका ऐका तुमचा आक्रमकता असाच राहू द्या.
पण आम्ही तुमच्या शब्दापुढे नाही ना, म्हणून आम्ही गप्प बसलो.
दोन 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 सेकंद दोन सेकंद तुमचा आक्रमकपणा असाच असू द्या. खरंच तुमचं मी स्वागत करतोय आणि यासाठी जोरदार टाळ्या वाजवा. तुम्हाला मी सांगतो, मी रात्री इथून घरी जायला मला साडेआठ वाजले. ठाकूर साहेब, मी लाड साहेब साडेआठ वाजता आम्ही घरी गेलो. तेवढ्यात मला प्रांत साहेबांचा फोन आला, कारण ह्या ज्या काय मागण्या आहेत तुमच्या, तुम्ही दिलेला निरोप मी दुसऱ्याला पोहोचवायचा एवढाच काम प्रांत आहे. आता हे यादव साहेब जरी आलेले आहेत, ते सरकार नाही, ते मेसेंजर आहे. त्यांनी काय सांगितलं, सरकारकडे बैठक लावायला लागेल.
सरकारला बोलवायचं, सरकारला बोलवायचं, आम्ही जाऊन देणार नाही.
अहो सरकार हे, अरे ऐका, अरे अरे ऐका, अरे बाबा रे, अरे ऐका, अरे हो हो एक ऐक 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 हो येस येस, आजच निर्णय होईल, काय चिंता करू नका.
नाही बाबा, सरकारला बोलवा. आजच्या आज बोलवा सरकारला इथं. आजच्या आज निर्णय पाहिजे आम्हाला. आजच्या आज निर्णय पाहिजे. शुक्रवारपर्यंत आम्ही थांबणार नाही.
ऐका ऐका, सरकार जे आहे ज्यांच्याकडे निर्णय आहे, ऐका, अरे बाय ऐका, दोन दोन मिनिट ऐक, नंतर बोला.
हा हेच पोहोचवतील ना, इथं फोन करा.
ज्यांच्याकडे, अरे येस येस हो ऐका, ज्यांच्याकडे एक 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 ज्यांच्याकडे निर्णय घेण्याची क्षमता आहे, एक लक्षात घ्या बाय माझी ऐक, ज्यांच्या सहीने कायदा बनला, आलं का लक्षात, शासनाचा जी आर म्हणला जातो त्याला, आलं का लक्षात, शासनाचा काय म्हणला जातो, जी आर, अध्यादेश म्हटला जातो, आलं लक्षात.
मुलं बघा कशी आमची घरं बघतात. नाही त्यांचं पेपर चालू आहे, लक्ष चालेल.
जो अध्यादेश काढणारा इथं व्यक्ती नाहीये, ती बाहेर देशात आहे, आलं लक्षात. तो माणूस समोर येतोय इंडियामध्ये, भारतात येतोय. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये किती गाव आहेत तुम्हाला माहिती आहेत का?
एक आपला chindhran आहे का? काल तालुक्याचा प्रांत सहा तास बसला आपल्याजवळ, त्याची नुसताच बसला नाही, सहा तास, लक्षात घ्या. त्या सहा तासामध्ये काय केलं, किरणजींना बसवून काय मागण्या आहेत, कशा सोडतील याची तयारी केली. आता ती तयारी त्यांनी केल्यानंतर ती शासनासमोर मांडली. आता जिल्ह्याचा कलेक्टर इथे येऊन बसलाय, लक्षात घ्या, जिल्ह्याचा कलेक्टर येऊन बसलाय, त्याच्यासमोर आम्ही बसलो होतो. ठाकूर साहेब आहे, मी आहे, लाड साहेब आहेत, रानडे साहेब आहेत, आम्ही चौघे जण जिल्ह्याच्या कलेक्टर जवळ बसून आलो. त्यांनी सांगितलं का बाबा ह्या ज्या काय मागण्या आहेत ते सोडवणारी व्यक्ती जी आहे ती परदेशात आहे, जर ती व्यक्ती इथं असती तर आज सुटल्या असत्या. किरणजींनी मला सांगितलं का दहा जणी अजून उपोषणाला बसणार आहेत. मी त्यांना सांगितलं नाही.
नाही बसू आम्ही आजच्या आजच बसू.
ऐका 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 ताई, शुक्रवारी ऐका ऐका,
जाऊन बसू. शुक्रवारपर्यंत नाही बाबा.
येस येस येस, बरं बरं ऐका तुम्ही, शुक्रवार लागत नाही आपल्याला, परदेशात माणूस असल्यामुळं.
शुक्रवारी नाही, एवढी लेट नाही पाहिजे आम्हाला. सोमवारीच पाहिजे आम्हाला, नाहीतर आम्ही आता जाऊन बसतो.
आता ह्या ज्या काय ही जी ही जी हे बघा, ह्या ज्या काय भावना तुमच्या झालेल्या आहेत ते साहेब अजून समोर मांडतील. आज बघा, पूर्वी आपण पाचव्या दिवसापर्यंत पोलीस दोन तीनच होते, एका दुसरा, मला असं वाटतं पाच दिवस पोलीस पण येत नव्हते का? नव्हते. आता तुम्ही बरोबर की नाही, तयार झाल्यावर पोलीस यायला लागले. काल किती होते? काल किती होते? काल होळी पण आणली होती माहिती.
तयार झाल्याशिवाय
बरं ऐका ना, काल होळी पण आणली होती की नाही? होळी बघितली तुम्ही काल? होळी म्हणजे शासन दोन होड्या होत्या ना, दोन होड्या होत्या, लक्षात घ्या. फायर ब्रिगेडच्या गाड्या होत्या, फायर ब्रिगेडचे किमान पंचवीस जवान होते, महिला पोलीस किमान पन्नास एक होत्या.
आम्ही घोड्याने
नाही, हा, हे एक लक्षात घ्या, ऐका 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 ऐका, तुमच्या ताकदीच्या बळावरती हा लढाई जिंकायची आपल्याला.
जाऊ ना.
आपण आणि
डायरेक्ट निर्णय पाहिजे आम्हाला.
अरे बाबा मी काय सांगतो, एक लक्षात घे, ऐक ऐक ऐक, आपल्या जमिना किती राहिल्या तुम्हाला सांगू का? आपण फक्त पन्नास एकर जमीन आपली शिल्लक राहिली, ऐकून घ्या सगळ्यांनी मस्त. पन्नास एकर जमीन आपली शिल्लक राहिलेली आहे, का आपण पन्नास एकर लोकांनी विकली, बाकी लोकांनी जमीन विकलेली आहे. आता विकली की त्यांचा खूप मोठा तोटा झालेला आहे, बरोबर आहे. त्यांचे बिचाऱ्यांचे पैसे पण संपले, पण ते आपलेच आहेत की नाही, इथं आलेले आहेत की नाही ते सगळे? आपण नाही त्यांना विचारू शकत ना. त्यांना कोणीतरी भीती दाखवली, काहीतरी भीती असेल, काहीतरी गरज असेल, अडचण असेल, म्हणून बिचाऱ्यांनी विकली. आपली मागणी काय आहे? तर त्यांची फसवणूक झालेली आहे.
आपला प्रश्न आता सुटेल, सोडवायचा का तुमच्या पन्नास एकरचा? बघू, लगेच लगेच सोडवतो. आजच
पाहिजे तर सगळ्यांना पाहिजे.
पाहिजे तर सगळ्यांना पाहिजे की नाही? मग तुम्ही गप्प बसाल ना? हा, मग सगळ्यांना पाहिजे असेल तर तो प्रश्न कठीण झाला.
आज बघा कशी अवस्था झाली.
अरे ए ऐका ऐका, ए बोलायला लागली ते एकीनेच बोलायचा, सगळ्यांनी कशा काय बोलता तुम्ही? आमच्याशी भांडायला आले काय काय तुम्ही?
सात दिवस झाले ना, ते शुक्रवारचा निरोप घेऊन आले.
अरे ऐका, मी काय म्हणतो, हे बघा, हा एक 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 लक्षात घ्या, एक लक्षात घ्या. ए ऐका बघू, घरी गेल्यावर सांगता आला पाहिजे आज कोण आलता तो. हा माणूस रानडे सर. आता बघा, हे डोकरं झालेले आहेत. आता यांचं घरात राहण्याचा दिवस आहे, घरात झोपण्याचा दिवस आहे. त्यांना तलमल झोपून देतो का? तुम्ही उपोषणाला बसलात आणि ते ते आपल्यासाठी रोज अभ्यास करतात एक एक वाजेपर्यंत. आता त्यांनी कायदा शोधला. आता तो मी इंग्लिश कधी बोलत नाही, मी वाचून दाखवलं इंग्लिशमध्ये, तुम्हाला माहिती ना. आता वाचला मी, त्या माझी मुलाखत आता रायगड सम्राटनी घेतलेली आहे, त्याच्यात मी सुरुवात केली इंग्लिशमध्ये बोललो, मी नाही बोलत मराठीत, आपली सगळे मराठीत मराठीत बोलावा. या माणसाने जो कायदा झालेला आहे तो कायदा चिंध्रणच्या ग्रामस्थांसाठी कसा बसतोय, आलं का लक्षात? कायदा कसा बसतोय आणि ह्या ज्या लोकांच्या ज्या जमिनी घेतलेल्या आहेत, ज्या लोकांच्या जमिनी घेतलेल्या आहेत त्यांचं नुकसान झालेले आहे, त्यांची फसवणूक कशी झाली, तर ते रानडे साहेबांनी अचूक शोधला आणि त्यांना नुकसान भरपाई द्यायला पाहिजे हे त्यांनी दाखवलं आता. आणि जो अधिकारी आमच्या समोर बसणार आहे किंवा ज्यांच्या समोर आम्ही बसणार आहोत तेव्हा रानडे सर असणार आहेत, अतुल म्हात्रे असतील, आर्किटेक्ट माहिती आहेत ना, काल होते ते. हा अतुल म्हात्रेचा तुम्हाला माहिती आहे का, त्याच्याकडे शंभर माणसं कामाला आहेत. एका माणसाला पगार किमान पन्नास हजाराच्या वरती पगार आहे. एवढा सगळं सोडून तो माणूस चार तास बसला इथं, पाच तास बसला, माहिती आहे ना? अरे तुमच्यासाठी लोक येतात ना इथं चिंध्रणला यायला म्हणजे किमान पाऊण तास लागतो आम्हाला.
पण लवकरात लवकर उपोषण शुक्रवारचा निरोप लवकर पाहिजे ना.
हा होईल होईल, तुमची ताकद अशी ठेवा, मांडवाचा भरता ठेवायचा, त्या खुर्च्या बंद झालेल्या त्या पण भरत्या ठेवायच्या उद्यापासून.
सोमवारीच निकाल लागला पाहिजे या गोष्टीचा. नाही, सोमवारी निकाल लागला पाहिजे.
आलं का लक्षात? तुमचा सगळा व्यवस्थित होईल आणि ही लढाई संपूर्ण महाराष्ट्र तुमचा आदर्श घेईल, संपूर्ण महाराष्ट्राला तुम्ही न्याय द्याल असं चिंध्रणचा उल्लेख एक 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 दाखला होईल.
तुमची लहान नाही जेवण तिकडे जाऊन बस.
दाखला काय असतो, त्याला सायटेशन म्हणतात. एक निकाल होईल, तो जिथं जिथं अन्याय होईल तिथं तिथं हा तुमचा निकाल लावला जाईल. आलं का लक्षात?
डवळे साहेब, माझी पोरगी दिवस जेवली नाही, तिला सांगितलं
लहान मुलगी तीन वर्षाची.
तिला जेवायला सांगा.
ती तिला मी बोलली, मी तू जेवत नाही ना, तू पप्पांजवळ जाऊन बस जा.
काय बाय का का जेवत नाही?
इथं जेवत नाही तर पप्पांजवळ जाऊन बस.
हा, अरे कसं असतं पप्पा, एक एक
कॉलेजला जात नाही ती. माझी पोरगी आहे, ते पुण्याला शिकायला येते, ती ती पुण्याला नाही गेली, इथे राहायला मागत नाही.
हो ना, माझी तीन वर्षाची मुलगी आहे, पप्पाशी
आजारी होती तरी गेली ती मागे ना. तर पप्पा बसले तर तिथं जायला मागत नाही, इथे येऊन बसले.
हे पहा, एक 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 लक्षात घ्या.
इथे येऊन बसतात, इथं घरी जाऊन जेवण
शिक्षण सोडून तिथं एवढा मोठा शिक्षण
पोराबालाने जरांगेने काय सांगितलं होतं तुम्हाला माहिती आहे का?
शिक्षण सोडून इथे येऊन बसले.
कुटुंबातली कोणी संख्या उपोषणाच्या ठिकाणी मला नको, तर तुम्हाला घरी बसवू आम्ही. आता तुम्ही एक सांगतो, तुम्ही जेव्हा जा, ही गोष्ट ज्या आंदोलकांना जर समजली, उपोषणकर्त्यांना जर समजली, त्यांनी जेवाचा बंद केलाय तर उपोषण टिकणार नाही. ही गोष्ट जर शासनाला समजली तर उपोषण टिकणार नाही. तुमच्यात जी शक्ती आहे,
पण असं जे असं जर टाइमपास केला तर कसं
अहो टाइमपास कसं होतोय हे बघा. तुम्ही कायदा करायला मागता, तुम्ही मागणी नाही मागत. तुम्ही कायदा महाराष्ट्र सरकारचा जो एकोणीसशे साठ ला कायदा झालेला आहे त्या कायद्या अंतर्गत जेवत नाही, आमची पोरा जेवत नाही, आणि मग तुम्ही त्यांची शक्ती कमी करता. तुम्ही बल दिला पाहिजे त्यांना. तुम्ही लढा, आम्ही तुमच्या बरोबर आहोत.
म्हणून इथं येताव ना.
तुम्ही तुम्ही म्हणायला पाहिजे. तुम्ही आता कसे सांगतात आमची पोरं जेवत नाही ते?
तसं आता तुम्ही
अरे बाय माझे तेच आहे ना, तुम्ही सांगितलं पाहिजे का तुम्ही चिंता करू नका, तुम्ही त्यांची चिंता करू नका, आमची चिंता करू नका, आम्ही आहोत तुमच्या पाठी.
सात दिवस झाले.
तुम्ही सांगितलं पाहिजे वहिनी, हे तुम्ही असं नाही सांगायचं कधी, असं नाही सांगायचं. तुम्ही जेवून घ्यायचा, जेवायचा, आलं का लक्षात?
बोलली मी तिला, तुला जेवायचं नसेल ना तर पप्पांजवळ जाऊन जाऊन बस तिथं.
हो, तुम्ही जेवायचा लक्षात घ्या.
सांगितलं तिला, जेवत नाही, जेवत नाही तर तिथं जाऊन बस.
अरे असं नाही, असं करून चालणार नाहीये. तुम्ही मला अजून दोन दिवसात तुम्हाला अख्खा निर्णय बदली करायचा आणि तुम्ही जर तो आंदोलन सोडायला लागला तर मी इथे येऊन बसेन मग, आणि माझी बायको पण येणार नाही मग, तुम्हाला माहिती आहे.
सोमवारी आम्हाला.
बायको पण नाही येणार ना, पोरा पण नाही येणार. मी स्पष्ट सांगतो, यायचं नाही. हा, तुम्हाला सांगतो, तुम्ही जेवले नाही तर मी किरणजींना उठवीन.